लागली द्रौपदी, बाबा रे मला शिवू नको, मी विटाळशी आहे, विटाळशी आहे, विटाळशी स्त्रीला शिवायचं नसतं, आणि मी एक वस्त्रावर आहे, एकच वस्त्र अंगावर आहे, मला शिवू नको. आता दुःशासन असतो, दुष्ट दुर्जन, तो काय ऐकतो? दुर्योधनाने दिलेली आज्ञा होती. त्यांनी पहिल्यांदा काय केलं, तिचे केस धरले, केस मोकळे होते, जसे केस धरले तसे असं आणलं तिला, अक्षरशः या महालामध्ये फरफटत आणलं आणि सगळ्यांच्या समोर, सगळे बसलेले असताना सगळ्यांच्या समोर ढकललं तिला. ती घसरून जाऊन पडली तिथपर्यंत. आणि जेव्हा त्यांनी वर पाहिलं, बाप रे, धृतराष्ट्र, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, विदुर, एकापेक्षा एक महान मंडळी, सगळ्यांच्या मानाखाली, सगळ्यांच्या मानाखाली. ती आजीजीनी म्हणते, अहो मी तुमच्या घराण्याची लाज आहे, मला वाचवा, मला वाचवा. एक नाही माईचा लाड कोणी तिची तिला वाचवू शकला. आपल्या पाच पाच महान पराक्रमी नवऱ्यांकडे पाहिलं, पाचही जणांनी माना खाली घातलेल्या, काय बोलणार, काय हिंमत आहे. हे सगळं झाल्यानंतर मात्र कर्ण पहिल्यांदा बोलला. कर्णाने काडी लावली आधी, लक्षात घ्या. कर्ण काय बोलला माहिती? अरे ही कसली पतिव्रता, ही तर वेश्या आहे, पाच पाच जणांबरोबर झोपते. हे कर्णाचं वाक्य आहे मंडळी. काही लोक कर्णाला फार आदर्श समज समजतात. हा जसं कर्ण बोलला दुर्योधनाच्या शेजारी असल्यामुळे दुर्योधनाने भर मंडपामध्ये महालामध्ये आपली मांडी उघडी केली, एवढ्या सगळ्या लोकांसमोर मांडी उघडी केली आणि दुःशासनाला सांगितलं तिला नग्न कर आणि माझ्या मांडीवर आणून बसव, अशी थाप देऊन बोलला. म्हणजे भगवंतांनी तर तिचं रक्षण केलं, पण कौरव औषधाला पण शिल्लक नाही राहिले. औषधाला शक्तीचा अपमान, लक्षात घ्या. म्हणून शक्तीचा अपमान झाला की सर्वनाश हे ठरलेलं आहे. तीनही उदाहरणं मी तुम्हाला दिले. म्हणून आम्ही नेहमी असं सांगतो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्र नार्यस्तु न पूज्यन्ते सर्वा वेदा क्रिया फलाः. ज्या घरामध्ये नारीची पूजा आहे ते घर गोकुळ आहे, आणि ज्या घरामध्ये नारीला काही किंमत नाहीये ते घर स्मशानवत आहे, हे लक्षातच ठेवा. एका बाजूला तुम्ही पत्नीला, आईला, भगिनीला लक्ष्मीचं रूप मानता, सुनेला लक्ष्मीचं रूप मानता, पण तिच्याशी जर तुमची तुमचं वागणं, तुमचं वर्तन हे जर योग्य नसेल आणि तुमची सून, तुमची पत्नी तुमच्या घरामध्ये खूप नाराज असेल आतून, समजायचं कधीही सुख आणि शांती त्या घरात कोणालाही प्राप्त होत नाही. ज्या घरातली स्त्री अत्यंत आनंदित आहे, प्रसन्न आहे, प्रफुल्लित आहे, समजायचं ते घर अतिशय सुंदर आणि प्रगतीकडे नेणारं असतं, हे लक्षात घ्या. हो, मग ही नारीची पूजा घराघरात झाली पाहिजे. याचा अर्थ असा नाही की उद्या सकाळ झाली की बायकोला म्हणायचं, बाई चौरंग मांडलाय तू याच्यावर बैस, मी तुझे पाय धुतो, गुरुजींनी काल सांगितलं नारीची पूजा कर. छे छे छे, अशी पूजा कुठल्याही पत्नीला आणि कुठल्याही नारीला आवडणारच नाही. पण ती स्त्री त्या घरामध्ये ज्या नात्याने आहे, माता म्हणून, पत्नी म्हणून, भगिनी म्हणून, कन्या म्हणून, ज्या कोणत्या नात्याने आहे त्या नात्याचा आदर राखणे म्हणजे तिचा मान राखणे, हे लक्षात घ्या. हा. आणि तिसरी चूक रावणाची काय झालं झाली तर जगज्जननी जानकीचा अपमान झाला म्हणून सर्वनाश झाला. पण मुख्य कारण काय आहे? अहंकार. म्हणून भागवतातलं दुसरं अक्षर काय? ग. गकारे गर्ववर्जिता. पहिल्यांदा आपल्यातला अहंकार गळून जाऊ द्या, तेव्हा तो भगवंत भेटेल, हे तुम्हाला आत्ताच सांगतोय. अजून भागवताची सुरुवात आपण केली नाही, अजून तर चार अक्षर समजून घ्यायचे. हो, भागवतातलं तिसरं अक्षर काय? व. व म्हणजे काय? वकारे वाक पटुत्वश्च. काय सांगितलंय? वकारे वाक पटुत्वश्च. ती भागवत कथा सुद्धा कोणाच्या मुखातून ऐकताय हे फार महत्वाचं आहे. संत सत्पुरुषांच्या मुखातून भागवत जर ऐकलं तर आपल्या आयुष्याचं सार्थक होतं, हे लक्षात घ्या. हो, त्याच्यामुळे कोणाच्या मुखातून आपण ती कथा ऐकतोय हे बघणं फार महत्वाचं आहे. म्हणून वाणीचे प्रकार किती सांगितले? चार. वाणीचे चार प्रकार आहे. परावाणी, पश्यंती वाणी, मध्यमा वाणी आणि वैखरी वाणी. परावाणी नाभीपासून निघते, पश्यंती वाणी हृदयापासून निघते, मध्यमा वाणी कंठातून निघते आणि वैखरी वाणी तोंडातल्या तोंडातच निघते. चार प्रकार वाणीचे. तुम्ही जेवढं आतून त्याला आवाज द्याल समजायचं तो तुमच्या निश्चित जवळ येईल. पण ते सुद्धा कसं दिलं पाहिजे? वाणी तुमची परा असली पाहिजे. या जगामध्ये एक साक्षात्कारी पुरुष व्यक्ती होऊन गेले, ज्यांचं नाव आहे रामकृष्ण परमहंस, जे प्रत्यक्ष दगडाच्या त्या काली मातेशी गप्पा मारायचे. हो, एवढा अधिकार फक्त रामकृष्ण परमहंसांना आहे. ते ज्या वेळेला आश्रमातून कोलकात्याला जायचे, कारण त्यांचं खेड्यामध्ये आश्रम, आणि तिथून ते शहरात जायचे कोलकात्याला, तर त्यांच्याबरोबर चार शिष्यांना जावं लागायचं. का? त्याचं कारण असं की रस्त्याने जाता जाता कोणी ओळखीचे भेटले की आपल्याकडे काय पद्धत आहे, राम राम म्हणतो की नाही आपण, आपण विचारही करत नाही, पण तो शब्द काय म्हणतो. तसं रामकृष्णांना रस्त्याने कोणी भेटलं आणि त्यांनी जर नुसतं राम राम म्हटलं की हे भाव विभो वेडे पिसे गडबडा लोळायला लागायचे रस्त्यात. नुसतं राम ऐकल्यानंतर ही परिस्थिती आहे बरं, ऐका मंडळी, नुसतं राम ऐकल्यानंतर. हो. आणि मग शिष्य काय करायचे, पाण्याचा शिपका द्यायचे, त्यांना हलवायचे, मग जागा करायचे, मग उठवायचे. केवळ राम शब्द ऐकल्यानंतर ही स्थिती आहे. मी अनेक महिलांना सांगतो, अगं बाद झालं, दोन दोन सुना आल्या, तुझा नातू आता कॉलेजला जातो, किती का संसाराचा विचार करते, बाद झालं, अरे संसार संसार पार गळ्याशी आलाय सगळा. आता हातात माळ घ्या, आता फक्त त्याचं नामस्मरण करा, त्याचं नामस्मरण. आणि खरोखर आजपर्यंत सांगितलेल्या प्रत्येक माता भगिनींनी हातात माळ घेतली, मला आनंद आहे. आणि रोज फक्त माळ चाललेली आहे. सुनेला विचारतात, आज कुठली भाजी करते ग? ती म्हणे याची करू नको बाई, थोडी तिखट कमी कर, मला जरा जळजळ झाली, ऍसिडिटीचा त्रास, काल मला रात्रीवर झोपच नाही अगं, त्याच्यामुळे तिखट कमी कर जरा. हो, ते बघ दारात कोणी आलंय का बघ बरं, ते बघ त्या पोराने शी केली बघ बरं, तिकडे फोन आला का बघ बरं. अरे हिचे तर मणी चालले दना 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 दना, हा, आणि गप्पा मात्र या मारतीये, विचार दुसरेच चाललेले. कसा राम भेटेल? तर भेटणारच नाही, भेटणार नाही. कारण त्याचं नाम घेत असताना तुम्ही काय विचार करता हे महत्वाचं नाही का? इथे गप्पा सगळ्या संसाराच्या मारायच्या आणि मणी मात्र दनादना करायचे, याच्याने तुमचा जप होत नाही, हे लक्षात घ्या. आणि जो भगवंताचा जप करतो, लक्षात घ्या बरं, जो भगवंताचा जप करतो भगवंत त्याला जपतो, बरोबर? म्हणून जप करा, भगवंताचा जप करा तर भगवंत तुम्हाला जपेल.
राम नाम रस पीजे मनुजा, राम नाम रस पीजे मनुजा, राम नाम रस पीजे.
त्याचं
चतुसंग सत्संग बैठवित, चतुसंग सत्संग वर्तन हरिचर्चा सुनली रे मनुजा, राम नाम रस पी रे मनुजा,
राम नाम रस पी रे.